स्पर्धा परीक्षेचा अभ्यास करणाऱ्या सर्व विद्यार्थी मित्रांना नमस्कार. आता सध्या एक साधारणपणे तुम्ही सर्वकडे बघितलं असेल की फॉर्म सुटले, फॉर्म सुटले, की SARTHI BARTI टार्टीचे फॉर्म सुटलेत. तर त्याच्यामध्ये नेमकं काय आहे, तर ते बऱ्याच लोकांच्या शंका आहेत की नेमकं हे कोणते फॉर्म सुटलेत किंवा त्याच्यामध्ये आम्हाला काय संधी आहेत. तर या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊ. आणि या व्हिडिओच्या शेवटी तुम्हाला स्टेपअप अकॅडमीकडून त्याचबरोबर संकल्प एज्युकेशन कडून तुम्हाला आम्ही काय ऑफर करत आहोत त्या सर्व गोष्टी याच्यामध्ये दिलेल्या आहेत. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, गोष्टी समजून घ्या, सोप्या करून सांगतो आहे. काय आहे तर टार्टी म्हणजे TRTI, BARTI, ARTI आत्ता नव्याने घोषित केलेलं Mahajyoti आणि SARTHI. तर ह्या ज्या संस्था आहेत यांचा एकत्रित एक सामूहिक परीक्षा घेतली जाते. तर त्याच्यासाठी आता सध्या एक्झाम घेण्यासाठीचे फॉर्म सुटलेले आहेत. मग आता साधारणपणे गोंधळ काय आहे की नेमकं कोण फॉर्म भरू शकतो, फॉर्म कसा भरायचा किंवा नेमकं काय चालू आहे, तर याच्यावर जो गोंधळ आहे ना तो 2 मिनिटांमध्ये मी सगळ्यात पहिला कव्हर करतो की हे या संस्था काय करतात, तर तुम्हाला वेगवेगळ्या टप्प्यावर प्रशिक्षण देतात जे स्पर्धा परीक्षेच्या अनुषंगाने आहेत. जर ऑलरेडी संकल्प एज्युकेशनच्या माध्यमातून आपण ऑलरेडी SARTHI, BARTI, टार्टी या संस्थांबरोबर काम करत आहोत राज्यसेवा आणि कंबाईनसाठी. तर TRTI, BARTI, ARTI, Mahajyoti आणि SARTHI, तर ह्या ज्या संस्था आहेत तर त्या स्पर्धा परीक्षेचा अभ्यास करणाऱ्या विद्यार्थ्यांना स्कॉलरशिप उपलब्ध करून देतात. जी की स्कॉलरशिप तुम्हाला कंबाईनसाठी असेल तर ती 6 महिने, राज्यसेवेसाठी असेल, UPSC साठी असेल तर 11 महिने, असे वेगवेगळे गट आहेत त्याच्यामध्ये. तर ती तुम्हाला मंथली स्कॉलरशिप सुद्धा मिळते. महाज्योतीमध्ये मात्र अजून तरी त्यांनी काही डिक्लेअर केलेलं नाही की स्कॉलरशिप कशी असणार आहे किंवा ते ऑनलाईनच एज्युकेशन देणार आहे का, किंवा याच्याबद्दल कंबाईन आणि राज्यसेवेसाठी बद्दल काही बोललेलं नाहीये, राईट. याचे टप्पे काय आहेत आणि नेमकं सुरुवात कशा संदर्भात होते, तर आयडियली आता काय चालू आहे ते लक्षात घ्या. आता जे चालू आहे ते ऑनलाईन फॉर्म भरणं आहे. म्हणजे काय की जे लोक एक्झाम देणार आहेत त्यांनी या प्रत्येक संस्थेच्या, म्हणजे इथे पर्टिक्युलरली तुम्ही ज्या समुदायातून आहात, ST कॅटेगरीतून आहात, SC कॅटेगरीतून आहात, त्या कॅटेगरीच्या अनुषंगाने या संस्था आहेत. मग कोणत्या कॅटेगरीच्या कोणत्या त्या आपण पुढच्या स्लाइडमध्ये बघू. आता फक्त स्टेज काय आहे, तर तुम्ही आता ऑनलाईन फॉर्म भरत आहात, म्हणजे काय करत आहात, तुम्ही रजिस्ट्रेशन करत आहात. आलं लक्षात, राईट. रजिस्ट्रेशन करून तुम्ही ज्या एक्झामला अप्लाय करायचं त्या एक्झामला अप्लाय करताय. मग किती एक्झाम अप्लाय करू शकतो आपण, तर याच्यामध्ये जेवढ्या काही एक्झाम आहेत, वन पर्सन, एक व्यक्ती एकापेक्षा जास्त एक्झामला अप्लाय करू शकतं, राईट ना. पण एकापेक्षा जास्त एक्झामला अप्लाय करत असताना तुम्हाला एकाच संस्थेमार्फत अप्लाय करता येतं, मल्टिपल वेगवेगळ्या संस्थेमार्फत अप्लाय करता येत नाही, राईट. आणि सगळ्यात महत्वाचा मुद्दा, ज्यांनी ऑलरेडी लाभ घेतलेला आहे, राईट ना, जुन्या विद्यार्थ्यांनी लाभ घेतलेला आहे तर त्या विद्यार्थ्यांना लाभ मिळणार नाही, राईट. ठीक आहे, म्हणजे अगोदर मी कंबाईनचा लाभ घेतलाय, मग आता राज्यसेवेचा घेतो किंवा राज्यसेवेचा घेतला UPSCचा घेतो, असं होणार नाही, राईट. आणि त्याच्याही पलीकडे दुसरा मुद्दा काय आहे की काही लोकांनी कालपर्यंत अण्णाभाऊ साठे यांच्या नावाने जे वेगळं मातंग समाजासाठी महामंडळ किंवा रिसर्च सेंटर सुरू केलेलं आहे, तर ते रिसर्च अँड ट्रेनिंग सेंटर हे कालपर्यंत या मुलांनी BARTI मार्फत लाभ घेतलेला आहे, त्यामुळे त्याही विद्यार्थ्यांना लाभ मिळणार नाही, राईट. ठीक आहे. मग सगळ्यात पहिला टप्पा काय तुमचा ऑनलाईन फॉर्म भरण्याचा, तर ते ऑनलाईन फॉर्म भरण्याची आता सध्या प्रोसेस चालू आहे. मग पुढचा मुद्दा काय होणार आहे की तुम्हाला एक्झाम द्यावी लागणार आहे, कॉमन एंट्रन्स टेस्ट आपण त्याला म्हणतो. तर ती एक्झाम दिल्यानंतर तुमचा पुढे निकाल असेल, रिझल्ट लागल्यानंतर तुम्हाला संस्था निवडीचा पर्याय असेल. मग त्या संस्था निवडल्यानंतर तुमचं DV म्हणजे डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन, कागद पडताळणी होणार आहे आणि मग कागदपत्र पडताळणी आणि त्याच्यानंतर कोर्सला ऑफलाईन पद्धतीने सुरुवात होणार आहे. तर या अशा टप्प्यावर आपल्याला जायचंय. त्यामुळे ज्या लोकांनी लाभ घेतलेला नाहीये असा, कारण की संख्या या स्कॉलरशिपची बऱ्यापैकी 1000-2000च्या दरम्यान असते. हे फक्त कंबाईन आणि राज्यसेवेसाठी, बँकिंगचे वेगळे, पोलीस भरतीचे वेगळे, ते सगळे टप्पे मी पुढे सांगतो. आता फक्त सगळ्यात पहिलं नेमकं फॉर्म भरायचं चालू आहे, फॉर्म सुटले आहेत, नेमकं काय झालं त्याच्याबद्दल मी हा पहिला मुद्दा क्लिअर करतो की आता फक्त तुम्ही त्या प्रत्येक वेबसाईटवर जाऊन काय करत आहात, तुमच्या जी संस्था तुम्हाला अवेलेबल आहे त्या संस्थेमार्फत तुम्ही ऑनलाईन फॉर्म भरत आहात, राईट. ऑनलाईन फॉर्म भरणे ही आता सध्या चालू आहे, त्याच्यानंतर एक्झाम होणार आहे. त्यामुळे फॉर्म भरत असताना जास्त काळजी घ्यायची आहे आणि त्यासाठी step up academy तसेच संकल्प एज्युकेशन ज्या संस्था आहेत त्या कशा पद्धतीने तुम्हाला मदत करतील ते मी पुढे पुढे सांगतो. आता या संस्था नेमकं कोणत्या आहेत, तर TRTI जी आहे ती शेड्यूल ट्राईबसाठी आहे. अण्णाभाऊ साठे यांच्या नावाने जी रिसर्च अँड ट्रेनिंग इन्स्टिट्यूट आहे तर ती मातंग समाजासाठी आहे. याच्यामध्ये अजून काही सबकास्ट असतील त्या. त्यानंतर BARTI जे आहे ते शेड्यूल कास्टसाठी आहे. Mahajyoti OBC, SBC, VJNT आणि SARTHI ओपन कॅटेगरी किंवा EWS आहे, SEBC आहे. तर या सर्व वेगवेगळ्या कॅटेगरीसाठी या संस्था वेगवेगळ्या काम करत असतात. आता याच्यामध्ये महाराष्ट्र शासनाने आणखीन एक दोन संस्था डिक्लेअर केलेल्या आहेत, परंतु त्यांच्यामार्फत अजून काही वेगळ्या काही जाहिराती याच्यामध्ये आलेल्या नाही. आणि ही एक्झाम कॉमन आहे, सामायिक परीक्षा आहे, त्याच्यामुळे अगोदर वेगवेगळ्या एक्झाम, वेगवेगळ्या संस्था वेगवेगळ्या एक्झाम घ्यायच्या. आता मागच्या वर्षापासून हे सामायिक धोरण एकत्र पद्धतीने एक्झाम कंडक्ट करतात आणि एकत्रच पद्धतीने पुढे गोष्टी एक्झिक्यूट होतात. तर साधारणपणे कोणत्या परीक्षा आहेत, याच्यामध्ये कोणत्या परीक्षांसाठी तयारी करण्यासाठी तुम्हाला स्कॉलरशिप मिळते आहे, तर UPSC, MPSC, state services आपली जी राज्यसेवा परीक्षा आहे, त्यानंतर कंबाईन गट ब आणि गट क साठी सुद्धा तुम्हाला यामध्ये स्कॉलरशिप मिळते. इंजिनिअरिंग सर्व्हिसेस आहेत, तुमचे ज्या ज्युडिशियल मॅजिस्ट्रेट जे आहेत तर त्या एक्झामसाठी सुद्धा IBPS बँकिंगचे एक्झाम आहेत, SSC चे एक्झाम्स आहेत आणि सगळ्यात मोठा जो क्राऊड आहे तो साधारणपणे नंबर जो आहे तो पोलीस भरतीच्या मुलांसाठी आहे, तर तोही उपलब्ध असतो, राईट. ठीक आहे. तो साधारणपणे या एक्झाम मार्फत ही एक्झाम म्हणजे तुम्ही याचा अभ्यास करत असाल तर त्या असं होऊ शकतं का की मी कंबाईनचा अभ्यास करतोय, राज्यसेवेसाठी फॉर्म भरू का किंवा UPSC साठी फॉर्म भरू का? काहीच हरकत नाहीये, तुम्ही मल्टिपल फॉर्म भरू शकता. तुमचे जे एकदा रजिस्ट्रेशन झाल्यानंतर तुम्हाला त्या वेगवेगळ्या संधी त्या ऍप्लिकेशनवर दिलेल्या आहेत किंवा त्या वेबसाईटवर दिलेल्या आहेत. त्यामुळे किती फॉर्म भरावे तर तुमचं एज्युकेशन याच्यामध्ये पोलीस भरतीसाठी फक्त 12वीचा मुद्दा आहे आणि इकडे ज्या राज्यसेवा UPSC combine इथे तुम्हाला पदवी पाहिजे आहे आणि मग इथे स्पेशलाइज आहे, इंजिनिअरिंग आहे किंवा तुमची LLB आहे आणि इथे अगेन IBPS आणि SSC साठी तुमची पदवी असणं अपेक्षित आहे, राईट. ठीक आहे, म्हणजे जर तुम्ही याच्यापैकी कोणत्या एक्झामचं प्रिपरेशन करत असाल तर त्या फक्त त्याच एक्झामसाठी फॉर्म न भरता तुम्ही इतर एक्झामसाठी सुद्धा फॉर्म भरू शकता आणि मग तुम्हाला अंदाज येतो की कुठेतरी आपला 1-2 वर्षाचा जर तुमचा अभ्यास असेल, एखाद्या वर्षाचा जरी चांगला अभ्यास असेल तरी सुद्धा तुम्हाला पुढच्या वर्षाचा खर्च निघायला मदत होते. या संस्था त्यासाठी तुम्हाला प्रशिक्षण देणार आहेत, राईट. ठीक आहे, मग आता सध्या फॉर्म कोण भरू शकतो आणि कसा भरायचा तर ह्या प्रत्येकाच्या वेबसाईटवर जाऊन तुम्हाला समजा बार्टीचा स्टुडंट आहे तर किंवा शेड्यूल कास्ट मधून एखादा स्टुडंट आहे तर तो बार्टीच्या वेबसाईटवर जाऊन तिथे रजिस्ट्रेशन करून तो फॉर्म व्यवस्थित भरणार आहे. जर तुम्हाला फॉर्म भरत असताना काही अडचणी आल्या तर त्यासाठी पुण्यामध्ये संकल्प एज्युकेशनचं आपलं दांडेकर पुलाच्या जवळ आपला सूर्या प्लाझाच्या तिथे आपली अकॅडमी आहे, तर तिथे फॉर्म भरण्याची प्रोसेस चालू आहे. त्याचबरोबर स्टेपअप अकॅडमीमध्ये सुद्धा गांजवे चौकातल्या स्टेपअप अकॅडमीमध्ये सुद्धा तुम्हाला इथे फॉर्म भरून मिळेल. तुम्ही ज्या ज्या संवर्गाचे आहात तुमची माहिती घेऊन यायची, तुमचे जे डॉक्युमेंट्स आहेत ते साधारणपणे घेऊन यायचे, तर ते तुम्हाला फॉर्म सुद्धा उपलब्ध फॉर्म भरून मिळतील, राईट. ठीक आहे, कोण भरू शकतो तर तुम्हाला सांगितलंय जे प्रिपरेशन करणारे जे लोक आहेत त्यांनी आयडियली फॉर्म भरणं अपेक्षित आहे, कारण की एक्झाम आहे तर लगेच सगळ्यांना फॉर्म भरला आणि सगळ्यांना मिळेल असं होणार नाही. तर तुमचा थोडाफार आज जरी अभ्यास असला तरी पण फॉर्म भरावा, कारण की वर्षभरासाठी राज्यसेवेसाठी किंवा UPSC साठी वर्षभरासाठी स्टायपेंड मिळतो किंवा ऑफलाईन तुम्हाला ट्रेनिंग मिळतं. आपल्याकडे मागच्या बॅचेस चालू आहे, खूप छान पद्धतीने लोकांनी ट्रेनिंग घेतलंय. राज्यसेवा मुख्य पण त्याच्यामध्ये कव्हर झाली, राज्यसेवा येणारी पूर्व आणि मुख्य डिस्क्रिप्टिव्ह पॅटर्नच्या अनुषंगाने सुद्धा लोक लेक्चर करत आहेत, राईट. त्यामुळे ज्या लोकांनी ऑलरेडी फॉर्म भरलेला असेल तर त्यांनी सुद्धा हा व्हिडिओ काळजीपूर्वक बघा, कारण की पुढे कामाची माहिती येणार आहे, राईट. त्यामुळे सगळ्यात पहिला मुद्दा की फॉर्म भरायचा कुठे आणि पुण्यातल्या लोकेशनसाठी आणि पुण्याबाहेर जे लोकेशन आहेत तर त्यासाठी मी तुम्हाला इथे नंबर दिलेले आहेत. छत्रपती संभाजीनगरला सुद्धा आपला जो संकल्प एज्युकेशनचा नंबर, कॉन्टॅक्ट नंबर, जे जे लोक ज्या ज्या जवळच्या ठिकाणी आहेत, यवतमाळ, जळगाव, पालघर, नाशिक शहर, पुणे शहर, ठाणे. आता पुण्यामध्ये 3 ठिकाणी आहे, डेक्कनला आहे, दांडेकर चौक, दांडेकर पुलाच्या तिथे, सूर्या प्लाझाच्या तिथे आहे आणि इथे म्हणजे आपल्या गांजवे चौकातल्या मेन ऑफिसला आहे. तर या पद्धतीने आपण 3 ठिकाणी हे तुमचे फॉर्म भरून घेण्याची व्यवस्था आपण करत आहोत. त्यामुळे जे विद्यार्थी इथे पुण्यात आहात आणि फॉर्म भरायला काही अडचण येत असेल तर भेटा. याच्यामध्ये कागदपत्र कोणती आवश्यक आहे ती काळजीपूर्वक बघा, कारण की कागदपत्र तुम्हाला इथे छान चांगल्या पद्धतीने द्यावी लागतात. अदरवाईज तुमचा मार्क्स येऊन सुद्धा तुमचं सिलेक्शन नाकारलं जाऊ शकतं जर तुमच्या कागदपत्र पूर्ण नसतील तर. मग त्यासाठी इथे लिस्ट दिलेली आहे, ज्या लोकांना पाहिजे त्यांनी स्क्रीनशॉट काढून ठेवा. ही लिस्ट आम्ही आपल्या संकल्प एज्युकेशनच्या टेलिग्राम चॅनलवर टाकतोय. त्यासाठी तुम्हाला इथे पर्टिक्युलरली मी थोडंसं झूम करेल, जेणेकरून तुम्हाला जर वाटलं तर हे स्क्रीनशॉट काढून ठेवा. इथे तुम्हाला पहिला गुगल फॉर्मचा QR code आहे, मग वेबसाईटच्या ज्या अप्लाय करायच्या वेबसाईट आहे त्याचा आहे, संकल्पाचा ॲप आहे आणि टेलिग्राम चॅनल आहे, ज्या टेलिग्राम चॅनलवर तुम्हाला ही सर्व माहिती मिळणार आहे. सगळ्यात महत्त्वाचा याच्यामध्ये जर तुम्ही इंटरेस्ट आहात तर मला असं वाटतं की तुम्ही ह्या स्क्रीनशॉट 100% काढून ठेवायला पाहिजे. याच्यामध्ये तुम्ही जेव्हा गुगल फॉर्म भरणार आहात आणि त्यानंतर आपण तुम्हाला या प्रिपरेशनसाठी, हे ज्या बॅच आहेत, ज्या एक्झाम आहेत त्या एक्झामच्या प्रिपरेशनसाठी तुम्हाला मोफत बॅच उपलब्ध करून देणार आहोत. जर तुम्ही याच्यावर एंट्री रजिस्टर केलं तर ह्या जे कोर्सेस आहेत ते कोर्सेस तुम्हाला उपलब्ध असतील. याच्यामध्ये तुमची एक धावती रिव्हिजन आणि टेस्ट या अनुषंगाने मॅक्झिमम जेणेकरून तुम्हाला या लिस्टमध्ये येण्यासाठी पूर्णपणे जोरदार प्रयत्न करता येतील किंवा त्याची तुम्हाला एक संधी मिळेल. या अनुषंगाने आम्ही काय करतोय, या बॅच उपलब्ध करून देणार आहोत आमच्या ॲपवर, राईट. म्हणजे ते तुमचं संकल्पाचं पण ॲप आहे तर तेही डाउनलोड करून ठेवा किंवा ते ॲप डाउनलोड करून तुम्हाला त्याच्यामध्ये बॅचेस मिळतील, राईट. सो गुगल फॉर्म ज्यांना पाहिजे त्यांनी कृपया स्क्रीनशॉट काढून ठेवा, तुम्हाला डिटेल्स यावर अजून जास्त मिळतील. कोणताही फॉर्म भरत असताना अडचण येत असेल तर संपर्क साधण्यासाठी तुम्हाला नंबर दिलेला आहे, तर तो नंबर म्हणजे पुणे शहरामध्ये 3 ठिकाणी आपण हे करतोय आणि इतर ठिकाणी महाराष्ट्रामध्ये संभाजीनगर आहे, यवतमाळ आहे, जळगाव आहे, पालघर आहे, नाशिक आहे आणि ठाण्यामध्ये सुद्धा आहे. त्यामुळे जे अजून अतिरिक्त काही ठिकाणी करता येईल का त्याची तयारी आमची चालू आहे. परंतु ऑलरेडी इथे आहे तर तिथल्या स्थानिक मुलांनी फॉर्म भरायला सुरुवात केली नसेल तर कृपया हे बघा आणि आमच्या माध्यमातून जर तुम्ही फॉर्म भरत असाल तर निश्चितपणे तुम्हाला एक्झामला प्रिपरेशन करण्यासाठी एक छान तयार केलेला एक कोर्स आहे तो तुम्हाला फ्रीमध्ये उपलब्ध असेल. आणि याच्यानंतर सगळ्यात महत्त्वाचं, आत्ता सध्या तुम्ही ज्या स्टेजला आहात, ज्या एक्झाम बघा कोणत्या एक्झाम तुम्ही इथे द्यायला आलात, 100% MPSC किंवा UPSC किंवा जे काही बँकिंगचा अभ्यास करणारे लोक आहेत किंवा पोलीस भरतीचा अभ्यास करणारे लोक आहेत, सगळे त्या त्या एक्झाम द्यायला आलेले आहात. परंतु आता आपल्याला त्या एक्झामला जाण्या अगोदर जर आपल्याला शिष्यवृत्ती मिळाली आणि या शिष्यवृत्तीतून आपल्याला सगळ्यात जो प्रेशर या दरम्यानच्या काळात असतो की पैशाचा की मंथली एक्सपेंडिचर जो मुद्दा असतो, तर तो जर आपल्याला या संस्थेकडून मिळाला तर आपल्याला निश्चितपणे एक ओझं डोक्यावरचं कमी होतं आणि एक अभ्यास करण्याची सुवर्ण संधी मिळते. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे संकल्प एज्युकेशन सारख्या आपल्या ज्या संस्था आहेत आम्ही तुम्हाला याच्यामध्ये ट्रेनिंग देतो. त्यामुळे जे लोक याच्यामध्ये इन्व्हॉल्व आहेत ऑलरेडी तर त्यांनी कृपया या संधीचा लाभ घ्या. म्हणजे स्पर्धा परीक्षेच्या फेजमध्ये आहात तर तुम्हाला या संधीचा लाभ 100% चांगला घेता येईल. त्यामुळे जर इथपर्यंत तुम्ही आला आहात याचा अर्थ तुम्हाला व्हिडिओ कामाचा वाटलेला आहे तर व्हिडिओला लाईक करा. हा व्हिडिओ ज्या तुमच्या ग्रुप बनलेला आहे त्या ग्रुपमध्ये <clears throat> share करा की आपल्या गांजवे चौकातल्या ऑफिसमध्ये सुद्धा आता फॉर्म भरण्याची सुविधा उपलब्ध करत आहोत. याचबरोबर आपल्या सूर्या प्लाझाच्या तिथे सुद्धा ही सुविधा उपलब्ध असणार आहे. त्यामुळे जे पुण्यात आहात त्यांनी पुण्यात या आणि जे पुण्याच्या बाहेर आहेत त्यांना वेगवेगळ्या ठिकाणी वेगवेगळी सेंटरची नावं दिलेली आहेत. त्यामुळे आपण संकल्प एज्युकेशनच्या माध्यमातून हा व्हिडिओ बनवत आहोत. इथे सगळ्यात सुंदर आहे की तुम्हाला एक संधी मिळालेली आहे स्वतःला सिद्ध करण्याची, तर ती संधी छानपैकी ग्रॅब करायचा प्रयत्न करा, जेणेकरून वर्षभर तुम्हाला तुमच्या पैशाचं टेन्शन राहणार नाही. चांगली एक वर्षभराची कोचिंग इन्स्टिट्यूट बरोबर तुम्ही इन्व्हॉल्व होता आणि त्याच्यामुळे तुमची इम्प्रुव्हमेंट व्हायला 100% मदत होते. हा माझ्या मागच्या बॅचच्या विद्यार्थ्यांचा अनुभव आहे. त्यामुळे इथून पुढे सुद्धा छानपैकी प्रिपरेशन करा. तुम्हाला खूप साऱ्या शुभेच्छा. होपफुली या व्हिडिओतून नेमकं काय स्टेज आहे, तर आता सध्या फक्त रजिस्ट्रेशन आणि फॉर्मला अप्लाय करण्याची स्टेज आहे. 20 तारखेपर्यंत, 20 ऑगस्ट पर्यंत ही संधी आहे. त्यामुळे 20 ऑगस्ट पर्यंत तुम्ही या गोष्टी कव्हर करा. 20 ऑगस्ट नंतर मग पुढची जी शेड्यूल असेल सप्टेंबरचं, ऑक्टोबरचं, ते तुम्हाला त्या वेबसाईटवर कळेल. आणि जर तुम्ही आपल्या चॅनलला जॉईन झाला तर या चॅनलवर तुम्हाला डिटेल गोष्टी मिळतील. प्रत्येक वेळी ज्या ज्या अपडेट्स असतील त्या अपडेट्स कळवल्या जातील आणि त्या अनुषंगाने तुम्ही जागरूक राहून या एक्झामला छानपैकी प्रिपरेशन करा. राईट, तुम्हाला खूप साऱ्या शुभेच्छा. मी थांबतो आहे. All the very best. Thank you very much.